नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कनेरी चौक, गव्हर्नमेंट हॉस्पिटल, ट्युशन एरिया अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2 BHK flat फक्त 50 लाखामध्ये नवीन फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. ज्यांना कुणाला कॉल वेळेत रिस्पॉन्स नाही मिळाला तर व्हॉट्सअपला देखील तुम्ही मेसेज टाकू शकता. त्या व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर तुम्हाला तात्काळ रिप्लाय मिळेल. आणि ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी पहिल्याच मजल्यावरती रोड टच आपल्याकडे ट्युशन एरियापासून जवळच्या लोकेशनमध्ये मोतीनगरच्या परिसरामध्ये आपल्याकडे गव्हर्नमेंट हॉस्पिटल असेल, राजस्थान शाळा असेल, बसवेश्वर चौक असेल, कनेरी चौक असेल, अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे मेन रोडला टच आपल्याकडे 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. रेट 50 लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. मोठा फ्लॅट आहे, 2 BHK आहे, पहिल्या मजल्यावरती आहे आणि विशेष म्हणजे नवीन फ्लॅट आहे आणि एकदम सिटीमध्ये आहे, शहरामध्ये हा तुम्हाला पहिल्या मजल्यावरचा फ्लॅट मिळणार आहे. जे काही उर्वरित काम बाकी असेल ते काम कंप्लीट करून तुम्हाला हा 2 BHK flat मिळणार आहे. 50% आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. ट्युशन एरिया तिथून जवळपास फक्त एक 500 मीटर अंतरावरती ट्युशन एरिया आहे. हायवे रोड 500 मीटर अंतरावरती आहे. गव्हर्नमेंट हॉस्पिटल, सरकारी दवाखाना विदिन एक 500 मीटर अंतरावरती आहे. एकदम सेंटर पॉईंटवरती आहे. गोलाई अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला गोलाईपासून जवळच्या लोकेशन, ट्युशन एरियापासून जवळच्या लोकेशनमध्ये प्रॉपर्टी पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे. आणि अशाच आणखी नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला पेज आहे Latur Property Adda नावाने, त्या ठिकाणी त्या पेजला तुम्ही फॉलो करू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.